तरी झाला. आमचा वडार समाजाचा जो सोमनाथ सुर्यवंशी जो युवक काम करून LLBच्या तिसऱ्या वर्गामध्ये होता, आता तो तिकडे गर्दीमध्ये सापडला गेला. आता सापडला गेल्यानंतर काही गोष्टी पोलीस आता काही गर्दीमध्ये या प्रॉब्लेममुळे त्या गर्दीमध्ये त्याला पकडलं गेलं होतं. आता त्याच्यावरती मला वाटतं PC झाली, पोलीस कस्टडी झाली आणि त्याच्यानंतर त्याला जेल कस्टडी झाली आणि ते त्याच्यामध्ये त्याला वाटतं जेलमध्ये सकाळी त्याचं काहीतरी त्याच्या छातीत दुखायला लागलं आणि त्याचा येईपर्यंत काहीतरी त्याचा हॉस्पिटलला येईपर्यंत त्याचा मृत्यू झाला. आता याच्यासाठी आम्हीसुद्धा संभ्रमामध्ये आहोत की याचा मृत्यू कशामुळे झाला, म्हणून आम्ही पोलिसांना मागणी केली त्याचे इन कॅमेरा त्याचं PM करायला सांगितलं. आता त्याच्यातून ज्या काही गोष्टी बाहेर येतील, जर चुकीचे जर आमच्या माणसाला जर कोणी मारून त्याचा जर मृत्यू झाला असेल तर कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही याच्या बाबतीत आम्ही शासनाला दाद मागणार आणि आम्ही सांगणार की याच्यावरती CID चौकशी व्हावी, <clears throat> नाहीतर SIT बसवावी आणि जो कोणी दोषी असेल त्याच्यावरती पूर्णपणे कारवाई करावी व त्याच्या आईवडिलांना शासनाच्या मदतीने मदत मिळावी, ही आमची मागणी.